Kolhapur लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या शाहू छत्रपतींचा विजय झाला. मतमोजणीच्या प्रत्येक फेरीत श्रीमंत शाहू छत्रपतींचं लीड वाढत गेलं. पंधराव्या फेरीनंतर शाहू महाराज यांचा विजय निश्चित झाला आणि न्यू पॅलेस परिसरात जल्लोषाला सुरुवात झाली. अनेक कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत नवीन राजवाडा गाठला. तिथं माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, संयोगिता राजे, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, मधुरिमा राजे छत्रपती, यशराज राजे यांना गुलाल लावत कार्यकर्त्यांनी तुफान जल्लोष केला.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज विजयी झाले आणि न्यू पॅलेसवर तुफान जल्लोष झाला. पहिल्या फेरीपासूनच छत्रपती शाहू महाराजांचं मताधिक्य कायम राहिलं. पंधराव्या फेरीनंतर श्रीमंत शाहू महाराज विजयी होणार हे जवळपास निश्चित झालं आणि गावागावातून श्रीमंत शाहू महाराजांचे समर्थक नवीन राजवाड्याच्या दिशेनं येऊ लागले. गुलालाची उधळण करत आणि श्रीमंत शाहू महाराजांच्या विजयाच्या घोषणा देत हजारो कार्यकर्ते नवीन राजवाड्यात जमू लागले. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, संयोगिता राजे, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, मधुरिमा राजे छत्रपती, यशराज राजे यांच्या भेटी घेऊन कार्यकर्त्यांनी त्यांना गुलाल लावत विजयाचा प्रचंड जल्लोष साजरा केला. तर पिवळ्या वाड्याजवळ कार्यकर्त्यांनी डॉल्बीवर थिरकत आनंदोत्सव साजरा केला. दुपारी दोन वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत न्यू पॅलेस परिसरात कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी झाली होती.